घ्राणाचं किती अंतर आहे? थोडं अंतर आहे. पण नाकाचं ज्ञान कानाला नाही आणि कानाचं ज्ञान नाकाला नाही, नाकाचं ज्ञान डोळ्याला नाही, डोळ्याचं ज्ञान नाकाला नाही. इथं तरी रसना, रसनेचं ज्ञान नाकाला नाही. आपल्याला कळतं ना हो. आंबा आपण काय करतो? वासून बघतो, वासावून कळतं गोड आहे का आंबट आहे. तरी सुद्धा हे अपूर्ण ज्ञान. पूर्ण ज्ञान रसनेशिवाय नाही. रसना, घ्राण, नयन आणि प्राण आणि त्वचा इथंच आहे ना हो सगळं, इथंच सगळं पाच ज्ञानेंद्रिय इथंच येतं. आणि कर्मेंद्रिय म्हणजे सगळ्यांना आपला आपला विषय कळतो, पण मनाला मात्र सगळे विषय कळतात. डोळ्याने पाहिलं मनाला कळलं, कानाने ऐकलं मनाला कळलं.